नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, काल पंतप्रधान narendramodi यांनी एक विधान केलं आणि त्या विधानावरून सध्या प्रचंड गदारोळ सुरू आहे राज्यात. नंदुरबार येथे narendramodi यांची सभा होती आणि त्या सभेमध्ये मोदी म्हणाले की शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा एनडीएत यावं असं मोदी म्हणाले. आणि त्यावरून मित्रांनो महाराष्ट्रात एकच चर्चा झाली. मोदी घाबरले इथपासून ते मोदी आता हरणार, जनमत मोदींच्या विरोधात आहे असं काही आणि काही सांगितलं गेलं. पण मित्रांनो, मोदींचं ते स्टेटमेंट किंवा ते विधान नेमकं काय होतं हे जाणून घेण्याचा कोणीच प्रयत्न केला नाही. इतकंच काय मित्रांनो, तर असंही म्हटलं गेलं की ज्या पद्धतीने मोदींनी पवार आणि उद्धव ठाकरे यांना आमंत्रण दिलेलं आहे त्यामुळे भाजप सोबत असलेली अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे यांची शिवसेना यांचं स्थान डळमळीत झालेलं आहे. ते आता कोणत्याही क्षणी भाजपच्या मैत्रीच्या बंधनातून बाहेर होतील असं सांगितलं गेलं. पण मित्रांनो, मोदींचं नेमकं स्टेटमेंट काय होतं? मोदी काय म्हणाले होते? मोदी म्हणाले की नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्यासोबत यावं, म्हणजे एनडीएत यावं, म्हणजे त्यांची सर्व स्वप्न पूर्ण होतील. आहे की नाही गंमत मित्रांनो? मोदींनी आमंत्रण दिलं हे अगदी बरोबर आहे, पण त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना त्यांची जागा दाखवून दिली. नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी काँग्रेस असं सांगताना मोदी यांनी हे स्पष्ट केलं की तुम्ही असली नाही आहात, तुम्ही खरे नाही आहात, पण तरीही तुम्ही आमच्यासोबत या आणि जे खरे आहेत, जी खरी शिवसेना आहे, जी खरी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ती आमच्या बरोबरच आहे आणि तुम्ही आलात तरी तुम्हाला स्थान हे केवळ नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी काँग्रेस इतकंच मिळू शकतं.
मंडळी, सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की मोदी यांचं हे स्टेटमेंट आलं, मीडियामध्ये त्यावर जोरदार चर्चा सुरू झाली, पण नेमकं स्टेटमेंट काय होतं हे सांगितलं गेलं नाही. अर्थात शरद पवार हे हुशार आहेत आणि त्यांना मात्र हे नेमकं स्टेटमेंट कळलं आणि त्यांना मोदींचं स्टेटमेंट प्रचंड लागलं आणि लगेचच शरद पवार यांनी सांगून टाकलं की narendramodi हे जनाधार गमवत आहेत आणि म्हणून आम्हाला बरोबर या म्हणून सांगतायत. इतकंच नाही तर आम्ही ज्या विचारांमध्ये वाढलेलो आहोत तो विचार, ते तत्व आम्ही सोडणार नाही, आम्ही काही मोदींसोबत जाणार. जे नकली शिवसेना किंवा नकली राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही तुमच्या सोबत येणार नाही, असं पवारांचा स्पष्ट मतितार्थ होता. आणि पवारांना हे परफेक्टली माहित होतं की मोदींनी आमंत्रण दिलेलं नाहीये, मोदींचं आमंत्रण नाहीये, तर मोदींनी आम्हाला आमची जागा दाखवून दिली हे इतर कोणाला कळलं नाही, पण ते पवारांना व्यवस्थित कळलं. आता राहिला विचार विचारांचा. पवार म्हणतात की आम्ही ज्या विचारात वाढलो तो विचार सोडणार नाही. आता पवार ज्या विचारात वाढले त्या विचारांना पवारांनी आतापर्यंत किती वेळा तिलांजली दिली हे काही नवीन सांगायला नको. अगदी ज्या वेळेस भाजपच्या सरकारला 2014 मध्ये पवारांनी न मागता पाठिंबा दिला त्यावेळेस पवार हे नेमक्या कुठल्या विचाराचे होते, कुठल्या विचारात वाढले होते हे पवार काही सांगत नाहीयेत. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, ज्या वेळेस पहाटेचा शपथविधी झाला 2019 मध्ये अजितदादा यांनी तो शपथ घेतली, त्यावेळेस त्याच्या अगोदर हे ठरलं होतं की पवार हे भाजप सोबत जाणार आणि त्यावेळेस पवार नेमकी कुठल्या विचारांना तिलांजली देणार होते हे मात्र पवार आजही सांगत नाहीयेत. आणि इथे खरी गंमत आहे मित्रांनो, इथे खरी गंमत आहे. पवारांनी हे मान्य केलं की आपल्याला आता महाराष्ट्राच्या राजकारणात कोणतंही स्थान नाही, कारण ज्या वेळेस narendramodi म्हणतात की नकली राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या सोबत या, त्यावेळेस मोदी आमंत्रण नाही तर आपली टिंगलटवाळी करतायत हे ओळखण्या इतके पवार काही दूधपुळे निश्चितच नाहीये. आणि तेच झालंय. कालच्या मोदींच्या त्या वक्तव्याचा मतितार्थ हा टिंगल टवाळी होता आणि ती टवाळी पवारांना चांगलीच झोंबली.
दुसरी गोष्ट उबाठा सेनेची, तर उबाठा सेनेला विचार काय असतो हे अद्याप कळलेलंच नाही. कारण ज्या विचाराने उबाठा सेना निर्माण झाली तो विचार नेमका काय आहे त्यांच्या प्रमुखांना कळलेलंच नाही. बाळासाहेबांच्या विचाराने शिवसेना जन्माला आली, पुन्हा हिंदुत्वाच्या विचाराने ती पोचली गेली, त्याच हिंदुत्वाला त्यांच्याच पुत्राने तिलांजली दिली आणि आता सेक्युलर विचारांकडे उद्धव ठाकरे वाटचाल करतायत. आणि हे सेक्युलर विचार इतके प्रगल्भ आहेत की त्यांना असं वाटतंय की आपणही पवारांचा हात धरून काँग्रेसमध्ये विलीन व्हायला हवं. इकडे काय बोलायचं मित्रांनो, सांगा काय बोलायचं? म्हणजे विचार नावाचा प्रकार हा अर्थातच उद्धव ठाकरे यांच्याकडे नाहीच आहे. आणि अशा वेळेस दोघंही जण म्हणजे शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील हे विचारांपासून लांब गेलेले आहेत. आणि जो विचारांपासून दूर जातो, लांब जातो, तो फक्त आणि फक्त स्वार्थीच असू शकतो. जिथे स्वार्थ तिथे आम्ही, आणि तेच आतापर्यंतच्या राजकारणात दिसलेलं आहे. मग कालचं मोदींचं स्टेटमेंट आणि मीडियाने केलेला गजब हे पारखून बघायला पाहिजे आणि त्याचा मतितार्थ लक्षात घेतला पाहिजे. आणि तो मतितार्थ एकच होता की आता पवार आणि उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राच्या राजकारणात फारसं स्थान उरलेलं नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.